दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव-खांदाड येथील मानवी वस्तीजवळ असलेल्या मोठ्या तलावात मगरींचे वास्तव्य असल्याची बाब समोर आली आहे. या मगरी संध्याकाळी काळोख होताच काठावर तसेच रस्त्याच्या कडेला येत असतात. याबाबत येथील स्थानिकांनी दुजोरा दिला आहे. रविवारी दिनांक 2 मार्च रोजी रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान या तलावाच्या भागात येथील नागरिक वालेराव यांच्या घराजवळील ठिकाणी मोरी असलेल्या भागात 3 मगरी दिसून आल्या. याबाबत तात्काळ फॉरेस्ट खात्याला कळवण्यात आले. बातमीची दखल घेत वनरक्षक खात्याचे पथक दुपारी तलाव भागाला भेट देऊन निरीक्षण करून गेले. यानंतर रेस्क्यू टीमला पाचारण करून सर्व मगरींना मानवी वस्तीपासून दूर सोडले जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. या दरम्यान माणगाव फॉरेस्ट खात्याचे वनपाल DS सुभेदार, वनरक्षक वैशाली भोर, स्थानिक रहिवासी वालेराव भीमसेन, सुनील धुमाळ आदी उपस्थित होते. याबाबत माहिती मिळाल्यानंतर कोलाड येथील रेस्क्यू टीम सायंकाळी आपल्या ताफ्यासह या तलाव भागात भेट देण्यास आली. मगर कशा पकडता येतील याबाबत सविस्तर निरीक्षण करून मगर काढण्याचे निश्चित नियोजन त्यांनी केले आहे. lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.